एक डॉल्फिन बघायला मिळाला तर आपल्याला डोळ्यांचं पारणं फिटल्याची भावना येते. जर एकाच वेळेला 2000 डॉल्फिन दिसले तर? हा प्रसंग आहे अमेरिकेतल्या Californiaच्या समुद्रातला. इव्हॉन ब्रॉडस्की नावाच्या एका कॅप्टन सैर करण्यासाठी समुद्रामध्ये गेला आणि त्याला समोर जे दृश्य दिसलं त्यानं त्याच्या डोळ्यांचं पारणंच फिटलं. सुरुवातीला 3 ते 4 डॉल्फिनचा ग्रुप दिसला. त्याचा पाठलाग करत असताना त्याच्या कॅमेऱ्यामध्ये हे इतके सारे डॉल्फिन कैद झाले. डॉल्फिनची संख्या 2ची कधी 5 झाली आणि 5ची कधी 50, 50ची कधी 1000 झाली याचा अंदाजही त्याला आला नाही. एक वेळेस तर अशी आली की डॉल्फिनची संख्या हजारोमध्ये गेली. या डॉल्फिन नॉर्दर्न राईट व्हेल जातीचे आहेत. 100 ते 200च्या समूहानं राहत असल्याचंही जाणकारांचं म्हणणं आहे. या डॉल्फिन्स 10 फूट लांब आणि त्यांचं वजन हे 90 किलोपेक्षा जास्त असतं.